करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
की शाहू महाराजांच्यावर तुम्ही बोलायला लागला, प्राध्यापकांना असं वागू नये असं म्हणतात, परंतु या ठिकाणी ते वागायला लागले आणि मग शेवटी मला सुद्धा माझी हलगी वाजवायला लागेल. अजून 14 दिवस आहेत, bantipatil गप बसणार नाही. तुम्ही आमच्यावर बोला, संजय बाबांच्यावर बोला, बंटी पाटलावर वाटेल ती टीका करा, समर्थपणे हा पाटील तुम्हाला उत्तर द्यायला या ठिकाणी तयार आहे. समर्थपणे उत्तर देतो, परंतु आमची अस्मिता शाहू महाराज आहेत, आम्ही त्या ठिकाणी अस्मिता आमची जपतो. अगदी देशापासून सगळेजण शाहू महाराजांना अभिवादन करतात. तुम्ही आज चॅलेंज केलेला आहे की विकासाच्या गोष्टीवर गप्पा मारायला आदरणीय शाहू महाराजांनी यावं. कशाला तुम्ही महाराजांना विनंती करता? असेल तर मी यायला तयार आहे. 5 वर्ष तुम्ही काय केलं आणि 5 वर्ष या kolhapurचं काय नुकसान झालं हे सांगायला आम्ही या ठिकाणी तयार आहोत. शाहू महाराजांचं कार्यकर्तृत्वाची साक्ष तुम्हाला पाहिजे का? शाहू महाराजांच्या कार्यकर्तृत्वाची साक्ष तुम्ही मागता, याचा अर्थ तुम्ही किती कृतज्ञ आहात हे या ठिकाणी दिसून येत आहे. ज्या कर्तृत्वान राजांनी या
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.